नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. विधानसभा निवडणुकीनंतर अनेक चर्चांना विधान आलेलं आहे. राज आणि उद्धव एकत्र येणार अशा प्रकारच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. यातच मनसे नेते प्रकाश महाजन यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचे आवाहन केलेले आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे यासाठी आम्ही स्वतःहून यापूर्वी देखील साथ घातली होती. आता जर त्यांनी साथ घातली तर राज ठाकरे निर्णय घेतील असे प्रकाश महाजन यांनी म्हटले आहे. राज ठाकरे यांनी कधीही मैत्रीचा हात समोर करतात, पण आमचा पूर्वानुभव वेगळा आहे. उद्धव ठाकरेंनी आमचे नगरसेवक फोडले होते असे देखील ते म्हणाले आहेत. कालच संजय राऊतांनी देखील सांगितलेलं आहे की राज ठाकरे यांनी नक्कीच मराठी मतासाठी हितासाठी विचार करावा आणि एकत्र यावे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, दोन्ही भावांनी एकत्र यावे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.